व्हॉइस ऑफ मीडियाच्या बार्शी तालुकाध्यक्षपदी असलम काझी भारतातील नंबर एक ची असलेली व जागतिक पातळीवर सत्तेचाळीस लाख नव्वद हजार पत्रकार सदस्य असणारी ऑफ बार्शी तालुक्यातील नारी येथील असलम काझी यांची तर उपाध्यक्षपदी राहुल गुरव राहुल भालशंकर कार्याध्यक्षपदी तर मुजमिल कौठळकर खजिनदारपदी सुशेन डमरे यांची सचिवपदी निवड करण्यात आली निवडीचे पत्र व्हॉईस ऑफ मीडियाच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांच्या हस्ते देण्यात आले बार्शी तालुक्यातील छोट्याशा नारी गावातील असलम काझी यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना वाचा फोडून अनेक कामे मार्गी लावली तसेच पत्रकारितेसोबत समाजकार्याची आवड असलेल्या असलम काझी यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना देशभरात नावलौकिक असलेल्या व्हॉइस ऑफ मिडियाच्या तालुका तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक व अभिनंदन केले जात आहे युवा पत्रकार असलम काझी हे गेल्या तीन वर्षांपासून जनता न्यूज या डिजिटल चॅनलचे संपादक तर महाराष्ट्र माझा न्यूजचे मुख्य संपादक म्हणून काम करत असून त्यांच्या या निवडीबद्दल धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकरांनी त्यांचे अभिनंदन केले